मी सुवर्णा जोशी. संध्याकाळचे 6 वाजलेत. Maharashtrachya Batmyanमध्ये सुरुवातच एका महत्त्वाच्या घडामोडीनं करूया. एल्गार परिषदेचा तपास NIA कडे वर्ग करण्यावरून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि गृहमंत्री अनिल देशमुखांमधील मतभेद समोर आले आहेत. स्वतः देशमुखांनीच तसे संकेत दिलेत. N906A या तपासाबाबत माझं आणि मुख्यमंत्र्यांचं म्हणणं सारखंच असेल असं नाही, पण माझं मत ओव्हररूल करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे असं देशमुख म्हणाले. एल्गारचा तपास NIA कडे वर्ग करण्याला एवढे दिवस राज्य सरकारचा विरोध होता, पण यावर आता राज्याच्या गृह विभागाला कोणताही आक्षेप नाही असं गृह खात्याचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय कुमार यांनी गुरुवारी म्हटलंय. उद्धव ठाकरे आणि अनिल देशमुखांमध्ये मतभेद आहेत. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांमधले मतमतांतर समोर आलेली आहेत आणि विषय आहे एल्गार परिषदेचा तपास NIA कडे सोपवण्याचं प्रकरण. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याकडे थेट जाऊया आणि त्यांच्याशी अधिक बोलूया. वैभव, NIA कडे तपास एल्गार परिषदेचा द्यायचा की नाही या प्रकरणावरून आता उद्धव ठाकरेंचं एकमत आणि अनिल देशमुखांचं एकमत बघायला मिळतंय, काय अधिक सांगाल?
सुवर्ण, सकाळी 8 वाजता आपण ही बातमी जी आहे ती ब्रेक केलेली होती. राज्य सरकार हा तपास NIA कडे वर्ग करण्याच्या मानसिकतेपर्यंत आलेला आहे आणि उद्या न्यायालयामध्ये या संदर्भातली राज्य सरकारची स्पष्ट भूमिका जी आहे ती मांडली जाईल अशी माहिती कालच सूत्रांकडून मिळालेली होती. आज सकाळी त्याबाबत आपण बातमी जी आहे ती सुद्धा दिलेली होती. सकाळी मी स्वतः अनिल देशमुख यांच्याशी जेव्हा बोललो तेव्हा थोडं थांबा, या बाबतीमध्ये काही चर्चा होणं आणखी बाकी आहे असं अनिल देशमुख म्हणत होते. मात्र एक स्पष्ट आहे, एल्गारचा तपास जो आहे तो एल्गारचा तपास NIA कडे जाण्याबाबत सगळ्यात महत्वाची भूमिका जी आहे ती राष्ट्रवादीनं घेतलेली होती आणि शिवसेनेनं किंवा उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून याबाबत कधीच भाष्य केलेलं नव्हतं. केवळ शरद पवार यांच्या मागणीनंतर अनिल देशमुख यांनी हा तपास NIA कडे देणार नाही किंवा राज्य सरकार त्या विरोधामध्ये न्यायालयात जाईल अशी भूमिका घेतलेली होती. शिवसेना किंवा उद्धव ठाकरे मात्र याबाबत कधीच काही बोललेले नव्हते. वास्तविक शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांना सुद्धा पत्र लिहिलेलं होतं या संबंधात SIT नेमावी आणि चौकशी करावी आणि त्याच नंतर केंद्रानं तातडीने ही पावलं उचललेली पाहायला मिळालेली होती.
नक्की.
अचानक उद्धव ठाकरे यांनी उद्या न्यायालयामध्ये या प्रकरणाची सुनावणी होत असताना हा निर्णय घेतला. याची पार्श्वभूमी तपासून पाहावी लागेल. महत्वाचं म्हणजे यातला राजकीय फायदा जो आहे तो संपलाय का किंवा शिवसेनेच्या काठीनं राष्ट्रवादी साप मारते का, असा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. आपण या डाव्या विचारांच्या किंवा आंबेडकरवादी कार्यकर्त्यांच्या बाजूने आहोत असा मेसेज पोहोचवण्यापुरतीच राष्ट्रवादीची ही भूमिका होती का आणि तपास त्यानंतर वर्ग करून पुन्हा राज्य सरकारला पुढची नक्षलवाद्यांची किंवा त्या संदर्भातली कुठली डोकेदुखी शिल्लकही राहायला नको अशा स्वरूपाची ही भूमिका किंवा असा कल्ट जो आहे तो एकूण याच्यामधून राजकीय पाहायला मिळतोय.
नक्की, अर्थात
राष्ट्रवादीनं आंबेडकरवाद्यांच्या बाजूने भूमिका घ्यायची आणि शिवसेनेनं हा तपास वर्ग करताना ती जबाबदारी स्वतःकडे घ्यायची, असा सगळा हा जर प्रकार असेल तर यातला राजकीय फायदा संपल्यामुळे आता कदाचित हा तपास.
खूप महत्त्वाचे मुद्दे वैभव तू या सगळ्या संदर्भातले सांगतोयस. आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी उदय जाधव सुद्धा आहेत. उदय, या मतभेदांविषयी उद्धव ठाकरेंचं एक मत, अनिल देशमुखांचं एक मत, गृहमंत्र्यांचं एक मत, या सगळ्याविषयी तू काय प्रकाश टाकशील?
सुवर्णा, थोड्याच वेळापूर्वी गृहमंत्री अनिल देशमुख यांची पत्रकार परिषद झालेली आहे. पत्रकार परिषद म्हणण्यापेक्षा ते फक्त त्यांचं म्हणणं जे आहे ते फक्त ते सांगण्यासाठी आले होते पत्रकारांसमोर. अवघ्या 4 मिनिटांची पत्रकार परिषद झालेली आहे आणि अगदी नाराजीच्या सुरामध्ये त्यांनी त्यांचं मत जे आहे ते स्पष्टपणे सांगितले. ते हे वाक्य देखील स्पष्टपणे बोलू शकले नाहीयेत की भीमा कोरेगाव प्रकरणाचा तपास जो आहे तो आता NIA कडे सोपवण्यात आलेला आहे. मी माझं मत मांडलेलं आहे आणि माझ्या मतावरती मुख्यमंत्री त्यांचं मत जे आहे ते ओव्हर करू शकतात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या मर्जीनुसार हा तपास जो आहे तो NIA ला दिल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु ह्या दोन्ही गोष्टीमध्ये आपल्याला एकच दिसून येतंय की महाविकास आघाडीमध्ये एकमत नसल्याचं समोर आलेलं आहे. पहिली महाविकास आघाडीमध्ये एक मोठी ठिणगी जी आहे त्या भीमा कोरेगाव प्रकरणावरून पडल्याचं समोर आलेलं आहे. अतिशय नाराजीच्या स्वरूपामध्ये गृहमंत्री अनिल देशमुख यांनी त्यांची नाराजी जी आहे ती इकडे दाखवलेली आहे. त्यांची नाराजी त्यांना लपवता देखील आली नाही. इतर कुठल्याही प्रश्नांना त्यांनी उत्तर दिले नाही. फक्त भीमा कोरेगाव प्रकरणामध्येच काय नेमकं पुढे करण्यात आलेलं आहे हे त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. आमची राज्य सरकारची तयारी होती तपास करण्याची आणि राज्य सरकारच्या तपास यंत्रणेवरती आमचा विश्वास आहे, त्यामुळे राज्य सरकारची तपास यंत्रणा या संदर्भात सक्षम होती. मात्र तरी देखील मुख्यमंत्र्यांकडे हा जो तपास जो आहे तो इकडे NIA कडे देण्यात आलेला आहे. या संदर्भात काही नाराजी त्यांच्यामध्ये होती, त्यामुळे एकूणच महाविकास आघाडीमध्ये सर्व आलबेल नसल्याचं चित्र समोर आलेलं आहे.
नक्की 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 उदय, तुझाच मुद्दा घेऊन मी वैभवकडे जाते. उदय, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. वैभव, जसं उदय सांगतोय की या पत्रकार परिषदेमध्ये एकतर 4 मिनिटाची ही पत्रकार परिषद, या पत्रकार परिषदेमध्ये देशमुखांचा थोडा नाराजीचा सूर होता आणि वक्तव्यही असं समोर येतंय की माझी जी भूमिका किंवा माझा जो विचार असेल त्याला ओव्हररूल मुख्यमंत्री नक्कीच करू शकतात. काय सांगशील अधिक?
सुवर्ण, यातली एक मेख लक्षात घेतली पाहिजे. यातला शरद पवारांचा रेफरन्स हा काही केल्या बाजूला काढता येणार नाही. अनिल देशमुख जरी असं म्हणत असले की त्यांची भूमिका जी आहे तिला मुख्यमंत्र्यांनी ओव्हररूल केलंय, मात्र शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं पत्र आणि मुख्यमंत्री त्यांच्या पत्रानंतर किंवा त्यांनी जाहीर घेतलेल्या भूमिकेनंतर असं करतील उद्धव ठाकरे याबाबत मला थोडीशी शंका वाटते. कदाचित शरद पवार यांच्याशी बोलून या सगळ्या गोष्टींचा राजकीय फायदा हा उचलला गेल्यानंतर ही भूमिका शिवसेनेनं घेत किंवा उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री म्हणून घेतली आहे का? आपण आंबेडकरवाद्यांच्या बाजूने आहोत ही भूमिका राष्ट्रवादीची पुरेपूर पोहोचवण्यात शरद पवार यशस्वी ठरल्यानंतर आता पुन्हा नंतर या तपासाच्या माध्यमातून किंवा हे आरोपी सुटल्यानंतर नक्षलवादाची डोकेदुखी सरकारच्या माथी नको म्हणून हा तपास NIA कडे देण्याबाबतची जबाबदारी मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आली असावी असा माझा स्वतःचा यातला राजकीय अंदाज जो आहे तो मला वाटतो. याचं कारण शरद पवार यांनी सातत्यानं आंबेडकरवाद्यांच्या बाजूनं ही भूमिका जी आहे ती घेतलेली होती आणि त्याला एक राजकीय कंगोरा होता, जी आंबेडकरी विचारांची मतं त्यांच्यापासून दूर गेलेली होती ती जवळ यावीत किंवा आपण हे ठसठशीतपणे सांगू शकावं की आम्ही या आरोपींच्या बाजूने उभं राहिलेलो आहोत.
हम्म हम्म
मात्र आता एक तर कायद्याच्या कचाट्यामध्ये हा सगळा तपास आहे, उद्या NIAच्या कायद्यानुसार हा तपास राज्य सरकारला देणं भाग होतं. केवळ कायदेशीर लढाई लढून केंद्राबरोबर वितुष्ट घ्यायचं की हा तपास देऊन टाकून दोन्ही बाजूंनी जेवढी भूमिका राष्ट्रवादीला पोहोचवायची होती किंवा शरद पवारांना पोहोचवायची होती ती त्यांनी पोहोचवलेली आणि त्यानंतर आता हा तपास NIA कडे गेला की एका अर्थानं राज्य सरकारची डोकेदुखी जी आहे ती कमी होईल, कारण अत्यंत हाय प्रोफाईल आरोपी जे आहेत ते या केसमध्ये आहेत, त्याच्यामुळे सातत्याने या केस भोवती वातावरण जे आहे ते गढूळ होत राहते.
नक्की वैभव, काही सेकंदासाठी तुला थांबवते कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या विद्या चव्हाण आपल्या सोबत आहेत.
या अशा
विद्याताई, कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये आणि प्रामुख्याने उद्धव ठाकरेंची वेगळी भूमिका NIA कडे तपास देण्यावरून आणि आज अनिल देशमुखांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांची एक वेगळी भूमिका, बरं त्यांची भूमिका किंवा त्यांचं म्हणणं ओव्हररूल करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे असं ते म्हणालेत नाराजीच्या सुरामध्ये, काय सांगाल या सगळ्याविषयी?
नाही नाही, मला पहिली गोष्ट म्हणजे क्लिअर करायची आहे की अशा प्रकारे कुठलेही मतभेद असण्याचं कारण नाही आहे, कारण तिन्ही पक्ष एकत्र चांगल्या प्रकारे सरकार चालवत आहेत. आता NIA कडे द्यायचं किंवा नाही तर राष्ट्रवादीची भूमिका तर स्पष्टपणे आहे की हा आम्हीच हे केलं पाहिजे आणि NIA कडे द्यायचं जर असेल तर आणि मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलेलं आहे किंवा त्यांनी काय ओव्हर रूल केलेलं आहे वगैरे असं बोलणं काही बरोबर नाही आहे. मुख्यमंत्री आणि अनिल देशमुख स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांचे दोघांनीही बसून चर्चा केलेली आहे आणि त्याप्रमाणे सगळं होईल. परंतु वैभव
नाही नाही विद्याताई, पण सातत्याने अगदी पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसची काय किंवा काँग्रेसची हीच भूमिका राहिलेली आहे की राज्याच्या कामकाजामध्ये किंवा राज्याच्या चौकशीच्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला जाऊ नये केंद्राकडून, आणि त्यावर ठाम आहेत सगळे.
तुमचे वैभव प्रतिनिधी जे हां, पण केला जातोय ना, केला जातोय ना.
गृहमंत्र्यांनी पण तशीच प्रतिक्रिया दिली होती, पण मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया मात्र वेगळी आहे.
नाही नाही, केला जातोय सगळीकडे हस्तक्षेप तो होऊ नये अशी अपेक्षा असणं स्वाभाविक आहे, कारण महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला तिघांना विकास आघाडीला दिलेलं आहे, तेव्हा आम्ही आलो आहे सत्तेमध्ये.
नक्की विद्याताई, आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्याशी बोलतायत.
आणि
वैभव.
विद्याताई, एक बेसिक प्रश्न आहे या सगळ्या प्रकरणामध्ये, शरद पवार यांचं म्हणणं उद्धव ठाकरे टाळू शकतात का? ज्या प्रकरणामध्ये शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, SIT नेमावी आणि चौकशी करावी या सगळ्या प्रकरणाची असं म्हटलेलं होतं, त्या प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे इतके दिवस काहीच बोलत नाहीत आणि अचानक मुख्यमंत्री म्हणून जेव्हा न्यायालयाचा निर्णय येणं अपेक्षित आहे किंवा न्यायालयामध्ये ठोस भूमिका मांडणं अपेक्षित आहे, त्याच्या एक दिवस आधी थेट गृह विभागाकडून ही माहिती जी आहे ती येते की मुख्यमंत्र्यांनी याबाबत निर्णय घेतलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि तपास NIA कडे जाणं हे निश्चित झालेलं आहे.
राईट राईट राईट.
राज्याच्या गृहमंत्र्यांना याबाबत काहीच माहिती नसतं. मी स्वतः अनिल देशमुख यांच्याशी सकाळी 8:15 वाजता स्वतः बोललो होतो, त्यावेळेस या प्रकरणात आणखी काही माहिती नाहीये, चर्चा केल्यानंतर त्याची माहिती देता येईल असं अनिल देशमुख स्वतः म्हटले होते. यावरून स्पष्ट आहे निर्णय हा उद्धव ठाकरेंनी घेतलाय. गृहमंत्री अंधारात होते, मात्र उद्धव ठाकरे हे शरद पवारांना ओव्हररूल करू शकतात का, हा त्यातला महत्वाचा प्रश्न आहे. जरी अनिल देशमुख असं म्हणत असले की मुख्यमंत्री म्हणून ते मला ओव्हररूल करू शकतात हे मान्य आहे, पण उद्धव ठाकरे हे शरद पवारांनी केलेल्या मागणीकडे असंच सहज दुर्लक्ष करू शकतात का?
वैभव, तुम्ही निष्कर्ष खूप घाईघाईने काढताय, चुकीचा काढताय आणि अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी पवार साहेबांना ओव्हररूल केलंय असा अर्थ त्याचा काढणं हे चुकीचं आहे. मला असं वाटतं त्यांची चर्चा झाली असेल, प्रत्यक्ष भेटीत नाही फोनवर झाली असेल आणि काय आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. त्यामुळे SITची चौकशीची मागणी आमची कायमच राहणार आहे. आणि अशा प्रकारे शेवटी मुख्यमंत्री आहेत, त्यांना काही निर्णय तातडीने घ्यायचे असतील तर ते घेऊ शकतात, परंतु गृह खातं राष्ट्रवादीकडे आहे आणि आम्ही जे काही निर्णय योग्य वाटत आहेत ते घेण्याचे प्रयत्न करतो आहोत. परंतु मुख्यमंत्र्यांमध्ये किंवा आमच्यामध्ये काही मतभेद आहेत किंवा काही आहे अशा प्रकारचा निष्कर्ष याच्यातनं काढणं चुकीचं आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं.
नक्की विद्याताई, मी विनंती करेन आपण अशाच थांबा, कारण भाजपचे नेते प्रवक्ते माधव भांडारी सुद्धा आपल्या सोबत आहेत. माधव सर, आपण बघतोय NIA कडे तपास एल्गार परिषदेचा देण्यावरून उद्धव ठाकरे यांचं एक वक्तव्य येत आहे आणि गृहमंत्र्यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. मतभेद उघड झालेत, पण विद्याताई म्हणतायत तसं काही नाहीये.
असं स्वतः गृहमंत्रीच सांगतायत की त्यांच्यात आमच्या मतं वेगळी असू शकतात आणि मुख्यमंत्र्यांनी जर गृहमंत्र्यांचं जे काही मत आहे ते बाजूला सारलं असेल तर सरळ सरळ दोन्ही पक्षांचं एकमेकांवर कुरघोडी करण्याचं जे राजकारण आहे त्याचा हा एक नमुना आहे.
माधव सर, कुरघोडी करायचं हे राजकारण आहे असं वाटतं का कुठेतरी एकमेकांची मतच वेगळी आहेत आणि त्याचं मूळच शिवसेना आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विचारधारेमध्ये असंही म्हणता येईल?
विचारधारेच्या मतभेदांपेक्षा सुद्धा या प्रकरणामध्ये नेमकं कुणाला संरक्षण द्यायचा प्रयत्न राष्ट्रवादीचे नेते करतायत हा प्रश्न मी पुन्हा पुन्हा उपस्थित केला आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा तेच लक्षात आलं. त्यामुळे ते आता हे राजकारण करताना कुठेतरी त्याच्यामध्ये कुरघोडीचा भाग सुद्धा आहे.
माधव सर, आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे हे मगाशी एक प्रश्न सातत्याने उपस्थित करत होते या सगळ्या बातमी दरम्यान की शरद पवारांनी पत्र लिहिलं होतं उद्धव ठाकरेंना की आपण SIT नेमून या प्रकरणाची चौकशी करावी. तर गृहमंत्र्यांची भूमिका जरी उद्धव ठाकरे ओव्हररूल करू शकत असले तरी शरद पवारांचं म्हणणं उद्धव ठाकरे टाळू शकतील का?
हॅलो हॅलो हॅलो, हॅलो.
हा माधव सर,
हां, नाही, पत्राचं मला नीट का हां.
शरद पवारांचं म्हणणं उद्धव ठाकरे टाळू शकतील का, हा या सगळ्यामधला महत्त्वाचा मुद्दा.
तर याच्यामध्ये कोणाचं म्हणणं टाळणं किंवा कोणाचं म्हणणं ऐकणं याच्यापेक्षा सुद्धा जी कायद्याची तरतूद बंधनकारक आहे ती पाळणं हा मुद्दा आहे.
नक्की
आणि NIA कडे तपास सोपवण्यामध्ये केंद्र सरकारच्या NIA यंत्रणेला राज्य सरकार बाजूला सारू शकणार नाही आणि केंद्र सरकारच्या यंत्रणेला बाजूला सारताना सरळ सरळ केंद्र सरकारचा, संसदेचा, संविधानाचा अधिकार नाकारायचा असा प्रयत्न जर कोणी करत असेल आणि त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना बळी द्यायचा प्रयत्न करत असेल तर ते एक प्रकारचं क्रूर कारण आहे.
नक्की. विद्याताई, आपण काय सांगाल यावर?
नाही नाही, माझं म्हणणं,
राष्ट्रवादी काँग्रेस कोणाला वाचवायचा प्रयत्न करताय?
मला भंडारींना आठवण करून द्यायची आहे की इतके दिवस तुम्हाला NIA कडे द्यायला वाटलं नाही. ज्या दिवशी पवार साहेबांनी पत्र दिलं त्या दिवशी तुम्ही NIA कडे द्यायची भाषा करताय आणि मुख्यमंत्र्यांना किंवा ह्याला काय केलं काय नाही त्याची काळजी तुम्हाला नको आहे. आम्ही तिघही जण व्यवस्थित निर्णय घेऊ आणि एकत्र काम करू, त्यामुळे कोणीही त्याच्याविषयी काही काळजी करायचं कारण नाही.
माधव भंडारींनी काळजी करायचं कारण नाही असं म्हणताय विद्याताई, पण राष्ट्रवादी कोणाला वाचवताय असा माधव भंडारींनी प्रश्न केला.
नाही नाही, राष्ट्रवादी कोणालाच वाचवत नाहीये, राष्ट्रवादी कोणाला वाचवत नाहीये. त्यामुळे तुम्ही त्याची कसल्याची काळजी करू नये. आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये कोणामध्येही काही मतभेद नाहीये आणि जे काही निर्णय घ्यायचे ते पवार साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, सगळे मिळून घेतील.
माधव भंडारी माधव भंडारी आपल्या सोबत होते. माधव भंडारींनी काळजी करण्याचं कारण नाही असं विद्याताई म्हणतायत. विद्याताई सुद्धा गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांसाठी काम करत आहेत आणि त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की समन्वय पूर्णपणे आहे आणि कुठलाही मतभेद नाही. विद्याताई, आपलेही धन्यवाद, आभार, आपण News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. भाजपचे प्रवक्ते माधव भंडारी.
स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहित आहे की भीमा कोरेगावचा तपास राज्य शासनातर्फे चालू होता आणि हा तपास केंद्र शासनाने NIA कडे दिल्यानंतर मी गृहमंत्री म्हणून भूमिका आम्ही ठेवली होती की केंद्राला जर NIA कडे तपास द्यायचा आहे तर केंद्राने कमीत कमी राज्य शासनाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे आम्ही पुण्याला जी कोर्टामध्ये केस चालू आहे तिथे सुद्धा ती बाजू आम्ही मांडत होतो. पण आता याच्यामध्ये माझा जे म्हणणं आहे त्याला ओव्हररूल करायचा माननीय मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे, एवढंच मला इथे सांगायचं आहे.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तुमचं म्हणणं जे आहे ते ओव्हररूल करून परवानगी दिलेली आहे की माझी NIA.
मी काय म्हटलं की माझा जरी म्हणणं वेगळं होतं तरी माझं म्हणणं ओव्हररूल करायचा मुख्यमंत्र्यांना 100% अधिकार आहे.
त्यांनी तो परस्पर निर्णय घेतलाय का?
गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत सरकारमध्ये.
त्याचबरोबर मुंबई पोलीस कमिशनर, एक मिनिट, त्याचबरोबर मुंबई पोलीस कमिशनर यांच्याबद्दल ज्या 2-3 दिवसापासून नोटशीट प्रणालीच्या बाबतीत जे सॉफ्टवेअर ते वापरत होते त्याच्याबद्दल अनेक वर्तमानपत्रामध्ये Batmya आल्या. मी संपूर्ण माहिती आमच्या डिपार्टमेंटमधनं घेतली आणि त्या बाबतीतलं 7 ऑक्टोबर 2